नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण मुलांच्या डब्यासाठी असो किंवा आपला सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी चविष्ट मटकीची उसळ कशी बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे सर्वप्रथम मी एक मोठं भांडभर मोड आलेली मटकी घेतली. या पद्धतीची आपण मटकी घ्यायची. आता ह्या मटकीला आपण पाण्यामध्ये न टाकता फक्त ह्या चाळणीतनं पाणी शिंतोडून आपण त्याला धुवून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, आपले जे काही आलेले कोंब असतात ते अजिबात तुटत नाही आणि त्यामुळे आपली मटकी ही तशीच्या तशी राहते. तर मी हिला धुवून घेतली. त्यानंतर लगेच तिला फोडणी देण्यासाठी साईडला आपण कढईही गरम करून घ्यायची. ती गरम झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये एक ते दोन चमचे तेल हे गरम करून घेणार आहोत. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर तेल अगदी छान कडकडीत तापल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक चमच्यावर मोहरी अगदी छान फुलून घेणार आहोत. हे छान परतल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण आता अगदी थोडेसे शेंगदाणे देखील घालणार आहोत. शेंगदाणे आपल्या आवडीनुसार कमी जास्त, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातले तरी काही हरकत नाही. छान खमंग होईपर्यंत शेंगदाणे हे तेलामध्ये परतून घ्यायचे. मंद आचेवरती मी शेंगदाणे छान खमंग होईपर्यंत परतून घेतले. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले दोन कांदे आता छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत मंद आचेवरती छान एकसारखा चमच्याने हलवत आपल्याला या कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यामुळे काय होणार आहे, आपला जो कांदा आहे तो व्यवस्थित छान एकसारखा परतला जाईल आणि त्यामुळे जी काही आपली उसळ आहे अगदी चविष्ट ती तयार होते. अशा पद्धतीने आपला कांदा हा परतून झाल्यानंतर लगेच मध्यम आकाराचा एक मी टोमॅटो घालते. तो देखील आवडीनुसार, जर तुम्हाला उसळमध्ये टमाटा हा आवडत नसेल तर नाही घातला तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. टमाटा हा आपला अगदी लवकर मऊ होण्यासाठी, म्हणजे आपला टमाटा हा लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण आता लागणारी जेवढी उसळसाठी लागणारं जेवढं मीठ असतं ते आता चवीनुसार आपण यामध्ये टाकून घेऊया. तर मी याच्यामध्ये मीठ हे घातले. मिठामुळे काय होईल, आपल्या टमाट्याला पाणी सुटेल आणि त्यामुळे आपला टमाटा हा लवकर शिजून तो तयार होईल, म्हणजे अगदी लवकर तो मऊ होतो. तर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. तुम्ही बघाल आपला जो काही टमाटा होता तो देखील अगदी छान मऊसूत असा झाला आहे. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार हळद, एक चमचे धने पावडर, अर्धा चमचे भाजून घेतलेले जिरे पूड, लगेचच याच्यामध्ये लाल तिखट कितपत तिखट हवी त्यानुसार यामध्ये लाल तिखट आपण घालायचं. जर तुम्हाला लाल तिखटाची नको असेल तर यामध्ये आपण हिरवी मिरचींचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. मसाले छान तेलामध्ये मी आता परतून घेतले. मसाले आपले परतून झाल्यानंतर लगेच मोड आलेली मटकी आपण यामध्ये टाकून घेऊया. तर संपूर्ण आपण घेतलेली मोड आलेली मटकी तिला काय करायचं, लगेच पाणी न घालता तेलामध्ये एक ते दीड मिनिटभर छान आपण परतून घेणार आहोत. यामुळे आपल्या मटकीची जी उसळ असते ती अगदी छान चविष्ट तयार होते. जर आपण लगेचच पाणी घातलं तर त्यामुळे जी काही आपली मटकी असते ती अगदी पाणीदार चवीला लागते आणि त्यामुळे आपली खाताना अजिबात मजाही येत नाही. तर मी एक ते दीड मिनिटभर छान एकसारखं चमच्याने याला तेलामध्ये परतून घेतली. त्यामध्ये लगेचच आपण हलकीशी मटकी भिजेपर्यंत बुडवेपर्यंत आपण यामध्ये आता पाणी हे घालणार आहोत. अगदी जास्ती आपल्याला पाणी घालण्याची गरज नाही. मटकी ही आधीच आपण तिला मोड आणलेली असते, त्यामुळे ती थोडी मऊ झालेली असते, म्हणून शिजताना अगदी कमी पाण्याचा वापर आपल्याला करावा लागतो, म्हणजे अगदी कमी पाणी लागतं. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मी अगदी थोडीशी कसुरी मेथीही घातली. जर आपल्याकडे नसेल तर त्याच्या जागेवरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही, पण मेथीमुळे मटकीच्या उसळला खूप छान अशी चव येते. आता आपण यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती त्याला शिजवून घेणार. तर थोड्या वेळानंतर मी पुन्हा आणखी तिला मिक्स करून घेते. बघून घ्यायचे अधूनमधून, जेणेकरून आपली मटकी जी आहे ती खाली लागणार नाही. त्यामुळे एक ते दोन वेळेस ह्या पद्धतीने मी मिक्स करून घेतली. तर पुन्हा आणखी आपण पाणी आटेपर्यंत तिला शिजवून घेऊया. तर मी पूर्णपणे जी उसळमधलं पाणी होतं ते आटेपर्यंत तिला छान शिजून घेतली. अगदी परफेक्ट, अजिबात पाणी वगैरे जास्ती देखील झालेलं नाही. अगदी परफेक्ट अशी शिजून आपली मटकीची उसळ ही तयार झाली. तर तुम्हाला मी एक दाखवते वाटल्यास, तर अगदी परफेक्ट अशी आपली मटकी ही शिजून तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता मुलांची शाळा देखील चालू झाली, डब्यासाठी देखील आपण अगदी झटपट पद्धतीने ही उसळ ही करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी मटकीची उसळ तयार.